Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक दौऱ्यावर असलेले आदित्य ठाकरे महाराष्ट्र स्वाभिमानी सभा आयोजन कार्यक्रम पार पडला. सदर पत्रकार परिषद आदित्य ठाकरे यांनी विरोधकांना नाव न घेता टोला लगावला.
गेल्या एक आठवड्यात देशभरातून अनेक जिल्ह्यातून अशा घटना तर समोर यायला लागल्यात, महिला बोलायला लागल्यात. मला वाटतं अपेक्षा हीच आहे की जी न्याय प्रक्रिया आहे ती लवकर याच्यावर न्याय देईल महिलांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्ती कायदा जो 2020 मध्ये महाविकास आघाडी सरकारने मांडला होता, 2021 मध्ये पारित केला. 21 पासून आतापर्यंत म्हणजे 3 वर्ष आपण साधारण पाहतोय की राष्ट्रपती महोदयांकडे हा कायदा प्रलंबित आहे. त्याच्यावर लवकर मंजुरी मिळावी ह्याच्यासाठी आम्ही सगळेच लोक मागणी करत आहोत.
लाडकी बहिणीच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची टीका होत असताना आता जो महिला बालकल्याण विभागासाठी 3% राखीव निधी होता, त्यातला आता 1% निधी हा लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पळवला जातोय. महाविकास आघाडीच्या काळामध्ये हा सगळा निर्णय झालेला होता, आता हा निधी पळवला जातोय.
नाही, तर ही टक्केवारी मला वाटतं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना जास्ती माहिती असते, पण लाडकी बहीण सोबत आम्हाला सुरक्षित बहीण देखील पाहिजे. काल जर आपण पाहिलं असेल तर बदलापूर इथे काल आणि परवा ह्या 2 दिवसामध्ये मिंदेंचेच एक नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी सांगितलं होतं, रिपोर्टरनंच विचारलं होतं, तू अशी का रिपोर्ट करतेस, तुझा रेप झालाय. मला वाटतं तिकडच्या तिकडे त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, काल मी ऐकलं रिपोर्टरवर FIR टाकण्याची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, हे भयानक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन करते होते, आंदोलन कोणासाठी करत होते तर एका गरोदर महिलेसाठी जिला 10 तास बसवलं पोलीस स्टेशनमध्ये, त्या 300 लोकांवर FIR टाकलेत, त्यांना जास्ती कस्टडी मिळाली. आणि ज्यांनी मूळ ती घटना म्हणजे घडवून आणली, तो जो कोणी राक्षस होता त्याला किती 2 की 3 दिवसाची सजा आहे आता तरी. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या देशात नक्की चालले तरी काय. काल बीजेपीचे एक MLA बोलले आहेत की ही सगळी राजकीय घटना होती, मुख्यमंत्री स्वतः बोलले आहेत की हे सगळं राजकीय होतं. आणि काल तर मला असं सांगितलं की 2-3 महिन्यापूर्वी कोणातरी फाशी पण दिली. हे तुम्ही तरी ऐकलंय का कोणीतरी? कारण फाशीसारखा जो निकाल असतो तो देशात एवढा मोठा असतो की आपल्यामध्ये खूप चर्चा होते, अपिलात जातं, सगळं काही होतं, राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोहोचतं. काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर 2 महिन्यापूर्वी की 3-4 महिन्यापूर्वी हे सांगावं, कारण त्याच्यात त्यांची गफलत झालेली आहे नेहमीसारखी. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 महिन्यात सगळं काही निकाल लावला आणि फाशी दिली. कोणाला दिली, कशाबद्दल दिली, कधीची केस होती, कशी झाली ही फाशी, कुठे दिली ही फाशी, हे सगळं त्यांनी लोकांना सांगावं. कारण ते एवढं खोटं बोलत चाललेलं आहे, आम्हाला माहिती होतं त्यांच्यात किती खोटेपण आहे, पण तो आता जग जाहीर होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, हे सगळं वातावरण बनत असताना त्यांना जे वाटते की राजकीय राजकीय, मला वाटतं ही गोष्ट राजकीय पक्षांनी ह्याच्यात आता उतरणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत शक्ती कायदा पास होत नाही केंद्र सरकारकडून किंवा राष्ट्रपती महोदयांकडून, तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहील.
एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे, MPSC परीक्षा पुढे ढकलावी.
मला वाटतं हे आंदोलन आपण पाहिलं असेल, 2022 असेल, 23 असेल आणि आत्ता पण मागच्या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती, आम्ही सगळे ह्याच्यावर बोलतोय. आंदोलनात काही काही जण जात आहेत, मला वाटतं पवार साहेब देखील आमच्या वतीने, सगळ्यांच्या इंडिया आघाडीच्या वतीने जात आहेत. पण हे सगळं होत असताना मूलभूत प्रश्न हाच राहतो की परत परत ह्या विद्यार्थ्यांना ही आंदोलनं का करावी लागतात? काही बेसिक ज्या गरजा आहेत, बेसिक ज्या गोष्टी की दोन पेपर एका दिवशी होऊ नयेत. आता IBPS आणि ही जी परीक्षा आहे ती एकाच वेळी तुम्ही घडवून आणताय. हे ह्या बेसिक गोष्टी ज्या MPSCला कळायला पाहिजेत. पण परत परत आंदोलन होतात, आंदोलन चिघळायला लागतात. ह्याच्यावर सगळेच राजकीय नेते बोलत आहेत, सरकार दाखवतं तरी की त्यांना हे सगळं दिसतंय, पण हे सगळं होऊन अजूनही नोटिफिकेशन काही निघालं नाही. तसंच मुंबई महानगरपालिकेचं देखील अजून एक असंच आज पत्र लिहिलं मी याच भरती कारणाने. आणि तुम्ही परिस्थिती बघा, महाराष्ट्रात आज आपण पाहतोय की उद्योग क्षेत्रात तर कुठेही आपण काही गरुड झेप या गेल्या 2 वर्षात घेतली नाहीये. नवे रोजगार निर्माण होत नाहीयेत, नवे नोकऱ्यांच्या संधी येत नाहीत. आणि हे एका बाजूला होत असताना जे कोणी स्पर्धा परीक्षेला जातात त्याला देखील आंदोलन करायला लागतं. म्हणजे नोकऱ्या तरुणांनी घ्यायच्या की नाही घ्यायच्या?
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.